मंडळी, तुमचं पुन्हा एकदा Malvani Boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आज आपण प्रेतविद्या किती महागात पडूक शकता ता बघणार असो. पण त्याआधी जर कोणी या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असात तर त्यांनी या चॅनल सबस्क्राईब करूक विसरा नको. चला तर मग बघूया ही भयानक गोष्ट. एक लहान मुलगो होतो. तो लहानपणापासूनच खूप लाजाळू होतो, त्यामुळे त्याचे कोण मित्र नाही होते. तो एकटोच आपल्या विश्वात रवायचो. तेका एकटेपणाची एवढी सवय झाली होती की तेका आपल्याशिवाय अजून कोण दिसतच नाही होता. पण ही सवय तेका एवढी महागात पडली की त्याचो तुम्ही स्वप्नात सुद्धा विचार करू शकत नाही. तो बारावी शिकत होतो. बारावीचा अर्धा वर्ष त्याचा झाला होता. तेव्हा तेंका कसली तरी सुट्टी होती. त्या सुट्टीत ह्या मुलाक एक पुस्तक गावला. त्या पुस्तकाचं नाव होता प्रेतविद्या. तेका त्या पुस्तक बघून जरा इंटरेस्टिंग वाटाक लागला, म्हणून त्यांनी त्या पुस्तक वाचूक घेतले. त्या पुस्तकात खूप वेगवेगळ्या प्रकारचे मंत्र होते आणि चित्रविचित्र विद्या पण त्या पुस्तकात लिहिलेले होते, जसे की वशीकरण करणे, पीडा मागे सोडणे, आजारी पाडणे असे वेगवेगळे विद्या त्या पुस्तकात लिहिलेले होते. ता सगळा बघून ह्या मुलाक ता खराच वाटत नाही होता की असा पण काय असूक शकता. म्हणून मग त्यांनी त्या पुस्तकातले चांगले आणि छोटेसे दोन विद्या आपल्यावर करून बघल्यान. दोन तीन दिवसातच तेका तेचो असर जाणवाक लागलो. तेचो आता त्या पुस्तकावर विश्वास सुद्धा बसाक लागलो होतो. म्हणून मग त्यांनी असो विचार केल्यान की हे विद्या माझ्या शत्रूवर वापरूक गावतील, त्यांचो बदलो घेवचो ह्यो चांगलोच उपाय हा. म्हणून मग त्यांनी ता पुस्तक पूर्ण वाचून काढल्यान. ता पुस्तक वाचून तेका ह्या सगळ्या गोष्टींवरचो इंटरेस्ट वाढाकत लागलो. म्हणून मग त्यांनी भूतप्रेत, पिशाच्च, डायन, काळी विद्या अशी बरीचशी पुस्तकां शोधल्यान आणि ती त्या सुट्टीच्या काळखंडात वाचून काढल्यान. ती सगळी पुस्तकां वाचून त्यांनी सगळे मंत्र आणि विद्या शिकान घेतल्यान. आणि जसा परत कॉलेज सुरू झाला तसो तो हे सगळे मंत्र आणि विद्या आपल्या वर्गातल्या मुलांवर वापरूक लागलो. तो जेवढे जेवढे विद्या करायचो त्याच्यात तेका यश सुद्धा मिळायचा. बघता बघता त्यांनी आपल्या शिक्षकांवर सुद्धा हे विद्या वापरल्यान.
तेका ता सगळा बघून खूप आनंद व्हायचो. मात्र ह्या सगळा करूक तेनी खूप मेहनत घेतल्यान होती, कारण काळी शक्तीचो वापर खूप विचारपूर्वक करूचो लागता, नाहीतर ती खूप भारी पडाक शकता. पण तेचो मात्र ह्या सगळ्या गोष्टीत चांगलोच हात बसलो होतो. ह्यो मुलगो ही प्रेतविद्या शिकलो ता कोणाकच माहिती नाही होता, अगदी त्या मुलाच्या आईवडिलांका सुद्धा. त्या मुलाची बारावी वगैरे झाल्यानंतर त्या मुलान मोठमोठ्या मांत्रिकांशी संपर्क साधल्यान आणि तेंका आपली सगळी शक्ती दाखवल्यान आणि तेंका विचारल्यान की मी जर ह्याच्यात अजून प्रयत्न केलय, खूप साधना केलय तर माका अजून शक्ती गावाक शकता काय? तेव्हा ते मांत्रिक बोलले, होय नक्कीच, तू एवढ्या वयात एवढी शक्ती प्राप्त केलंस म्हणजे तू अजून पुढे जाऊक शकतस. मग त्या मांत्रिकांनी एका अजून पुढच्या लेवलचे मंत्र आणि विद्या सांगितल्यानी. मग त्या मुलान ते सगळे मंत्र आणि विद्या शिकाक सुरुवात केल्यान. सात आठ दिवसांनी त्या मंत्राचो असर पडाक लागलो. बघता बघता त्याच्या घरात भयानक आत्म्यांनी प्रवेश केल्यानी. बघता क्षणी ते सगळे आत्मा त्या मुलाच्या मंत्रांवर नाचाक लागले. तो त्या आत्म्यांकडसून सगळी कामं करून घ्यायचो. एकदा काय झाला, तो मुलगो ज्या ठिकाणी रवायचो त्याच्या बाजूकच एक घर होता. त्या घरात एक मुलगो रवायचो. त्याचा नाव सोहम होता. तो सोहम होतो तो ह्या मुलाक लहानपणापासून खूप ओरडायचो, तेका त्रास द्यायचो, त्याच्याकडसून सगळी कामं करून घ्यायचो. त्यामुळे ह्या मुलाक सोहमवर खूप राग होतो. म्हणून त्याचो बदलो घेऊसाठी यांनी सोहमच्या मागावर एक भयानक आत्मा सोडल्यान. त्यांनी त्या आत्म्याक सांगल्यान की सोहमका दोन तीन दिवस खूप त्रास दे आणि परत माझ्याकडे ये. त्यामुळे तो आत्मा त्या सोहमकडे गेलो आणि तेका खूप त्रास देऊक लागलो. पहिल्या दोन दिवसातच त्या आत्म्यान सोहमची चांगलीच वाट लावल्यान होती. जसे तीन दिवस होऊन गेले तसं तो आत्मा ह्या मुलाकडे परत न येता सोहमकडे थांबलो. ह्या मुलान त्या आत्म्याक परत मागे येऊसाठी खूप प्रयत्न केले, पण तो आत्मो काय परत मागे येऊक तयार नाही. जसे सात आठ दिवस झाले तशी सगळी परिस्थिती हाताबाहेरच जाऊक लागली. बघता क्षणी तो आत्मा सोहमचं शरीर धारण करूक लागलो. त्यामुळे तो सोहम चांगलोच वेडोपिसो झालो. त्याची ती अवस्था बघून ह्या मुलाक खूप वाईट वाटला, कारण ह्या मुलाक फक्त सोहमका त्रास देवचो होतो, पण ह्या सगळा खूपच भयानक होऊन बसला होता. हेका आता काय करूचा तर सुचतच नाही होता, कारण तो आत्मा आता सोहमच्या अंगात चांगलोच भिनलो होतो. तो आता काय सहजासहजी बाहेर पडणार नाही होतो आणि त्या आत्म्याक सोहमच्या शरीरासून बाहेर काढूची शक्ती ह्या मुलाकडे नाही होती.
ह्यो मुलगो आता चांगलोच घाबरलो होतो, कारण ह्याच्या चुकीमुळे सोहमका ता सगळा सहन करूचा लागणार होता. आणि सगळ्यात भयंकर म्हणजे तो आत्मा जर त्या सोहमच्या शरीरासून बाहेर इलो नाय तर त्या सोहमच्या जीवाक खूप मोठो धोको होतो. म्हणून मग ह्यो मुलगो ताबडतोब त्या मांत्रिकांकडे गेलो आणि तेंका सगळा घडलेला सांगून टाकल्यान. पण त्यावर ते मांत्रिक जा काय बोलले ता ऐकान ह्यो मुलगो थरथर कापकत लागलो. ते मांत्रिक बोलले, ह्यावर एकच उपाय असा, तो म्हणजे त्या आत्म्याक एक शरीर देवचा लागतला, ज्याच्यात तो सहज प्रवेश करूक शकता. कारण तो आत्मा आता त्या मुलाच्या शरीरात चांगलोच भिनलेलो हा. त्यांनी त्या मुलावर चांगलोच कब्जो केल्यान हा. त्या आत्म्याक आता शरीर गावला, त्यामुळे तो सहजासहजी बाहेर पडाचो नाय. त्यामुळे त्या आत्म्याक तुझा शरीर किंवा तुझ्या सख्या नात्यातल्या माणसाचा शरीर देवचा लागात, तर तो आत्मा त्या मुलाचा शरीर सोडूक शकता. ह्या सगळा ऐकान हेका चांगलोच धक्को बसलो. तेका आता स्वतःचोच राग येऊक लागलो होतो, कारण त्याच्या एका चुकीमुळे त्या बिचाऱ्या सोहमचो जीव जाणार होतो. त्यांनी आता ठरवल्यान की कायव झाला तरी तो सोहम वाचाकच हवो, माझ्या चुकीची शिक्षा माकाच गावाक हवी. म्हणून मग त्यांनी सोहमच्या सुटकेसाठी आपलो जीव धोक्यात घातल्यान आणि त्या भयानक आत्म्याक आपल्या शरीरात धारण केल्यान. ह्या सगळा करूसाठी तो मांत्रिक आणि ह्यो मुलगो सोहमच्या घराकडे गेले होते. मग त्या मांत्रिकान कसले कसले मंत्र म्हणल्यान आणि त्या सोहमच्या अंगातल्या आत्म्याक बाहेर काढल्यान आणि ह्या मुलाच्या अंगात पाठवल्यान. जेव्हा तो आत्मा ह्या मुलाच्या अंगात गेलो तेव्हा सोहमका बरा वाटला. मग त्या मांत्रिकान जाता जाता ह्या मुलाक सांगल्यान की तू तुझं मन घट्ट करून ठेव, तरच तुझे पुढचे दिवस चांगले जातील, नाहीतर तुझा काय खरा नाही. पण एक लक्षात ठेव, जसे जसे दिवस जातले तसो तसो तो आत्मा अजून ताकदवर बनत जातलो, या मात्र नक्की. त्या मांत्रिकान जसा सांगल्यान अगदी तसाच झाला होता. पुढे पुढे त्या आत्म्यान त्या मुलाचा सगळा शरीर धारण केल्यान आणि पुढच्या पाच सहा महिन्यातच त्या मुलाचो जीव सुद्धा घेतल्यान. पण त्या मुलान मरण्यापूर्वी ही सगळी गोष्ट आपल्या डायरीत लिहून ठेवल्यान होती. शेवटी शेवटी असा लिहिल्यान होता की मी माझं मन घट्ट केलंय, पण माका या आत्म्यान जास्त काळ काय टिकाक देवक नाय. पुढे पुढे मी खूप आजारी पडाक लागलय, त्यामुळे त्या आत्म्यान माझ्या शरीरावर पुरो ताबो मिळवल्यान आणि मग शेवटी त्यांनी माका संपवल्यान. मी ही काळी शक्ती शिकान माझं जीवन व्यर्थ घालवलंय, ह्या मात्र नक्की. असे पण प्रकार घडत असतात. ही जी काळी शक्ती असता ती दिसाक जेवढी चांगली असता तेवढी ती दुपटीन जीव घेणी पण असता. म्हणून ह्या मार्गान आपण न गेलेलाच बरा.
मंडळी, आज पुरता एवढाच. तुमका जर ही गोष्ट आवडली असात तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्यो व्हिडिओ शेअर करूक विसरा नको. आणि अजून कोणी या चॅनल सबस्क्राईब करूक नसात तर लगेच सबस्क्राईब करून टाका आणि बाजूची घंटा ती मात्र दाबूक विसरा नको, देवाची घंटा ती. चला तर मग पुन्हा भेटाया अशीच एक आगळी वेगळी गोष्ट घेऊन.